तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या राज शेतकरी राज यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज देऊळगाव राजाच्या बाजारमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आजचा देऊळगाव राजाचा बाजार बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे भरलेला आहे. आजचा बाजार मित्रांनो खूप जास्त प्रमाणात भरलेला आहे. आणि जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचा बाजार बघू शकता मित्रांनो, एक नंबर असा बाजार भरलेला आहे मित्रांनो आजचा. तर मित्रांनो आपण म्हशींचा गायांचा पण बाजार बघणार आहोत, तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो मी आजच्या बाजारात बघू शकतो मित्रांनो कशा प्रकारच्या बैलजोड्या आलेल्या आहेत. कुडालची म्हणले काका जोड? पाहुणे जोड कुडालचे?
साठेगाव.
दातल कसे?
दोन दोन
दोन्ही दोन दोन आहे. कामाला चालू आहे. मामा किंमत काय सांगता रे याची?
ऐंशी.
कामाला चालू आहे सगळ्या?
देऊन टाका तुम्ही, फक्त देऊन पस्तावा.
आपले लोक आहे ना,
पंच्याहत्तर सांगितले रे ना, सत्तर मागितले, पण आम्ही बनवले ना, आम्ही डायरेक्ट म्हणलं बहात्तर हजार द्यायचे असेल तर त्यांना देऊ नका. ते सत्तरच म्हणा.
मालक हे जे काम नाही, फायनल आहे ते. दिले तिकडे दिले.
किमती सुटते आपल्या गरीब लोकांच्या.
नाही नाही नाही
तू फक्त मला फक्त पाचशे रुपयाचा मान ठेव.
ऐक बाबा, अरे ऐक ना तू सांग.
असं नाही काय याला माणूस किती म्हणा त्या माणसाचं नोट घ्यायची पहिली. पाचशे रुपयाकडे पाहू नको.
माणूस गरीब माणूस.
बैल सोडेल.
नाही ना, त्या जाऊ दे.
पाचशे नका पाहू नका, पाचशे नका पाहू नका.
नाही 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 नाही, अरे बाबा पंच्याहत्तर जातो ऐकत
आपण नुकसान नुकसान नाही करू राहिलो आपण. आपण हजार पाचशे खवरा लोक हे फक्त तुमच्या मापानं झालं ना सर.
हा नाही नाही बाबा, त्या मापान तुला तर माहीत, तुला तुला माहीत नाही का विषय?
आता मग तू ऐक फक्त मायावाला.
नाही नाही, अरे तुला माहीत असतं.
बरोबर.
नाही मग नाही, मग एकदा
येतो मी.
हा आनंदा आनंद कुठं करा.
अरे इकडे ये दादा. आडेल कारभार झाला बाबा, होता दुईचा बी.
तर मित्रांनो तुम्ही जे वासरं बघताय मित्रांनो, दोन दोन दात वासरं आहे आणि यांचं मित्रांनो सौदा चालू आहे. बहात्तर हजार रुपयाला मित्रांनो मागितलेले, पण अजून मालकाची काही इच्छा होत नाही मित्रांनो बैल जोड द्यायची. आणि जोड बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची जोड आहे. बहात्तर हजार रुपये मागणी झालेली मित्रांनो, पण मालकाचं म्हणणं आहे की चौऱ्याहत्तर हजार रुपये आले पाहिजेत. सौदा थोड्यावर राहिलेला आहे मित्रांनो, पण अजून काही झालेला नाही आहे.
आपण घरगुती रे, आपल्याकडे असेल पहिले.
घेतले का मामा मग का नाही? नाही जमला नाही सावधा.
नाही.
ऐंशी हजार.
काय म्हणतो
काका कुठं लोक द्यायची जोड तरी पण
तुम्ही कोण आहे? कोण आहे मालक? मालक ते आहे ना.
ते बोरिली मामा थैलीवाले का त्या शेख बैला.
हा हा हम्म.
द्यायची कुठं लोक मामा?
काय झालं दादा?
अ जोड द्यायची कुठं लोक आहे काका? काय सौदा होत नाही तुमचा लवकर.
काय म्हणले?
जोड द्यायची कुठं लोक आहे?
नाही सांगितले आम्ही द्यायचे जरा
त्यांनी मागणी काय केली
ते बहात्तर केले.
मग तुम्ही काय कमी जादा करून तुम्हाला कुठं लोक द्यायची मग?
हा आता थोड्यावर आलं म्हणते.
थोड्यावर आलता ना ते बहात्तर म्हणले, तुम्ही चौऱ्याहत्तर म्हणले.
हम्म. हा चौऱ्याहत्तर कुठं तिकडे मी ऐकायला नव्हतो ना का हो?
मग भैया तोही का जोड?
दादा ते बैलाला काहीच फोन नाही दादा, तुम्हाला मी सख्या बापा सारखा सांगतो.
हा खरं कुडालचे तुम्ही?
आता गरीब नाही आम्ही, हे असू हो.
साटेगाव.
कुडालचे?
साटेगाव.
साटेगाव. काय नाव आहे तो?
आनंद.
आनंद.
बैल गॅरंटीचे मार्के आणि
बैल गरीब आहे ना का मारतील?
हा.
आणि
बघ बर का, घेतल्यावर मारणार बघ.
वखराला डवऱ्याला गाडी त्याच्या बाकी बाधा काही नाही द्यायला.
जोड बघू शकतो मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची अशी बैल जोडी. मोबाईल नंबर माहिती आहे का तुला? सांग.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो पाच चोवीस सेहेचाळीस.
अठ्याहत्तर तेवीस झिरो पाच चोवीस सेहेचाळीस. कोणता पप्पाचा नंबर आहे का?
हा.
नाही अजून पाणी नाही त्याला पाहा.
मित्रांनो मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. बैलजोड आवडली असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून पण खरेदी करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या बैल बाजारातली मित्रांनो हळीची बैलजोड आहे आणि मोठ्या मापाची बैलजोड. मित्रांनो बैलजोड पण बघू शकता. भैया भैया जोड कुठालची आहे?
उमराची बाय.
उमरतची आहे.
हा, सहा सात आधी.
दाताल कसे आहे? दोन्ही सहा सहा आहे ना?
हा, पुरे गॅरंटी, पुरी गॅरंटी मारा बसाची पुरं काम.
पूर्ण कामाला चालतील? पूर्ण काम पूर्ण कामाची गॅरंटी. शेतकऱ्याची भैया बैलजोड.
शेतकरी भाई, मी शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा ना भैया तुमचा.
त्र्याहत्तर अठ्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव शहात्तर.
त्र्याहत्तर अठ्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव शहात्तर. किंमत काय सांगता द्यायची?
त्याची किंमत फायनल एक पाच.
एक पाच.
हो, फायनल एक.
कुठपर्यंत द्यायची भैया? काही मागणी वगैरे झाली का त्यांची?
मागणी झाली, पंच्याण्णवला मागितलं भाई.
कितीपर्यंत मागितले? कुठपर्यंत द्यायची तुम्हाला फायनल?
फायनल एक.
पूर्ण कामाची गॅरंटी भेटेल ना? जोड बघू शकता मित्रांनो.
किती मध्ये उराला सौदा? किती म्हणून राहिले?
मित्रांनो, बैलांच्या अंगावरती क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटीचे वास आहेत मित्रांनो. आणि पूर्ण कामाची गॅरंटी भेटेल मित्रांनो. आणि शेतकऱ्याची बैलजोड आहे, जोड बघू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, तुम्हाला या बैलजोड आवडली असेल तर मालकाला पण कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता मित्रांनो. आणि यांचा पण सौदा चालू आहे, बघू शकता मित्रांनो इथं.
घ्या घ्या, एक हजार रुपये शिल्लक द्यायचा मागा घ्या पैसे. घ्या, वडा बाजू, वडा बाजू, घ्या घ्या वडा तुम्ही वडा.
कुठालचा आहे बाबा बाई?
बैल शिनगावच्या करताय बाळा.
शिनगावच्या घ्यायचा. दाताला कसं आहे?
सहा जाती.
कामाला चालू आहे का?
हो.
अं, जात कोणती बाबा ते?
हा, हे नागूर घरीवाडे खांदे दोन तीन तरी आहे बस.
जात कोणती म्हणलं ते? असं कामाला चालू आहे का?
हो,
कामाला चालू आहे सगळ्या व्यवस्थित. काय किंमत सांगतो बाबा त्याची?
एक ते चौतीस हजार रुपये सांगितले.
हो, बघू शकता मित्रांनो, प्युअर नागोरी मित्रांनो आणि काळ्या कलरमध्ये एकदम खतरनाक दिसते मित्रांनो.